हे बघा, हे चाफ्याचं झाड बघा केवढं मोठं आहे आणि वरपर्यंत एकदम नारळाच्या झाडासारखं मोठं झालेलं आहे. सगळ्या पाकळ्या पडल्यात जमिनीवरती वाऱ्याने. दिसतात का? थांबा, फुलं आता गोळा केली ती, आता पाकळ्या पण गोळा करते. हे बघा, फांदी तुटून पडली आहे. खूप झाड उंच झालं आहे, पण ती फुलं काढू शकत नाहीत, एवढं झाड उंच झालं आहे. आता ही फांदी तुटून पडली, त्याला आता ही फुलं आहेत, वाऱ्याने ह्या फांद्या तुटून पडल्यात. हे बघा, ही फुलं ही पडलेली मिळालीत, ह्या फांद्या तुटून पडल्यात पावसामुळे. हे बघा.